पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचे पैसे आता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अर्थात याच संदर्भात थोड्याच वेळात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान घोषणा.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आज दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. सर्व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. सोयाबीनला हमीभावापेक्षा चारशे रुपये जास्त दर, पण झोळी रिकामीच. बाजारपेठेतील अनिश्चिततेचा फटका पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बसला असून हंगामाच्या सुरुवातीला कवडीमोल दराने विकल्यानंतर आता सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा झाली आहे. तूर नऊ हजारांचा टप्पा गाठणार, आंतरराष्ट्रीय बाजारांच्या अभ्यासकांचा अंदाज. देशांतर्गत तुरीचे घटलेले उत्पादन, हमीभावाने खरेदीचा आधार आणि बाजारातील कमी पुरवठा या कारणामुळे तुरीच्या दरात चांगलीच तेजी आली आहे. अन्न सुरक्षा योजनेमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी रेशन दुकानदारकडून लाभार्थ्यांची होत आहे आर्थिक पिळवणूक. अन्न सुरक्षा योजनेमध्ये नाव समाविष्ट करणे किंवा रेशन कार्ड विभक्त करून देण्यासाठी रेशन दुकानदार आणि ऑनलाईनवाले लाभार्थ्यांची पिळवणूक करत आहे. वातावरण बदलाचा फटका, कांदा बियाणे उत्पादन घटण्याचा अंदाज शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. तसेच अनेकदा कृषी दुकानदार सुद्धा कांद्याचे निकृष्ट दर्जाचे बियाणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. अर्ज, घोषणापत्र, आधारने मिळेल अनुदान. लाभबंधन लाडकीसाठी शुभ वार्ता. अंगणवाडी सेविकेकडे करावे लागेल कागदपत्रे सादर. ई केवायसी करताना झालेली चूक लाडक्या बहिणींना दुरुस्त करण्याची मिळणार संधी. शेतकरी कर्जमाफीसाठी आकडेमोड. पंधराशे चार कोटींचे पीक कर्ज आहे थकीत. बँकाकडून माहिती संकलन. सरकारद्वारे देण्यात आलेल्या सरसकट कर्जमाफीच्या आश्वासनामुळे अनेक शेतकरी कर्ज परतफेडीवर अनुत्सुकता दर्शविली जात आहे. फेब्रुवारी महिन्यात थंडी कमीच राहणार. प्रशांत महासागरामध्ये सध्या सौम्य ला निनामुळे वातावरणात बदल झाला असून काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत असल्याकारणाने फेब्रुवारी महिन्यामध्ये थंडी कमीच राहणार. नव्या हळदीला दराची मिळाली झळाळी. राज्यात उत्पादनामध्ये वीस टक्के घट अपेक्षित. दर चांगले राहण्याची शक्यता. प्रतवारीनुसार सध्याचे हळदीचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नाशिकमध्ये द्राक्षाचे विक्रमी दर, सुरुवातीपासूनच शंभरी पार. मागणीत वाढ झाल्याने प्रतवारीनुसार शंभर ते दोनशे रुपयापर्यंत दर मिळत आहे. यंदा नैसर्गिक आपत्तीमुळे द्राक्षाच्या उत्पन्नामध्ये चाळीस ते पन्नास टक्के घट झाली आहे. देशात रब्बी पीक क्षेत्रामध्ये अठरा लाख हेक्टरने झाली वाढ. कडधान्यामध्ये हरभऱ्याची लागवड आहे सर्वाधिक. गहू गतवर्षीपेक्षा यावर्षी सहा लाख हेक्टरने अधिक, तर ज्वारी पीक क्षेत्रामध्ये झाली मोठी घट.
राज्यात वर्षागणिक ज्वारीच्या क्षेत्रामध्ये झाली मोठी घट. पावणे दोन लाख हेक्टरने क्षेत्र घटले. यंदा आतापर्यंत तेरा लाख एकसष्ट हजार क्षेत्रावर पेरणी झाली असून सात जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा ज्वारीची अधिक आहे पेरणी. मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादकांना मिळाला दिलासा. भावांतर योजनेचा अंतिम दोनशे कोटी रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी सोयाबीनबाबत भावांतर योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांना कायदेशीर संरक्षणासाठी संसदेमध्ये नवे कृषी कायदे आणणार, कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. बनावट बियाणे, बनावट खते आणि बोगस कीटकनाशकावर विकणाऱ्यावर केंद्र सरकार आता कठोर कारवाई करणार आहे. कर्जमाफीसाठी तालुका पातळीवरूनच थकबाकीदारांची माहिती जाणार सरकारकडे. राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँका, राष्ट्रीयकृत बँकाकडून शेतकऱ्यांच्या खात्याविषयीची माहिती मागवली आहे. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. एक हेक्टर जमीन असल्यास रेशन धान्य होणार बंद. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्था प्रणाली अंतर्गत रेशन लाभार्थ्यांचे शुद्धीकरण करण्याची मोहीम हाती घेतली आहे. मागणी वाढल्याने मिरचीला मिळाला विक्रमी दर. देश विदेशामध्ये मिरचीची सध्या मागणी वाढली असून मिरचीला चोवीस हजार पाचशे रुपयांचा सर्वाधिक उंचाकी दर मिळाला आहे. खानदेशामध्ये पपई दर स्थिर, कमी दरामुळे शेतकरी झाले नाराज, दलालावर आरोप. यावर्षी पपईच्या उत्पादनामध्ये घट झाली असून त्यात पपईचे दरही घसरले आहे. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मिळाली मंजुरी. एक लाख टनांचे आहे उद्दिष्ट. याचप्रमाणे महाराष्ट्रातही तातडीने हरभरा खरेदी करण्याची आहे गरज. हरभऱ्याला सध्या प्रति क्विंटल चार हजार नऊशे ते पाच हजार दोनशे रुपयांचा दर मिळत आहे. बदलत्या हवामानाने गहू, ज्वारी, बाजरीचे पीक आले धोक्यात. अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या हवामानामध्ये अचानक अनपेक्षितपणे बदल दिसून येत असून याचा परिणाम रब्बी पिकावर होताना दिसून येत आहे. निफाड तालुक्यामध्ये मका उत्पादन घटल्याने हिरवा चारा महागला. बाजार समितीमध्ये मक्याला प्रति क्विंटल एकोणीसशे रुपयांचा दर. शेतकरी पशुपालक आले अडचणीत. पशुखाद्याच्या दरात देखील वाढ झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या दरात थोडीफार वाढ पाहायला मिळत असून राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे असणारे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विधवा महिलाप्रमाणेच विधूर पुरुषांनाही अनुदान मिळावे यासाठी निर्णय घ्यावे अशी मागणी आता करण्यात येत आहे. मालेगाव तालुक्यात पिकावर किडींचा वाढता प्रादुर्भाव. मका, गहू, कांदा पिके आली धोक्यामध्ये. महागडे फवारणीमुळे आर्थिक गणित शेतकऱ्यांचे बिघडले असून उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची भीती.
पाच हजार पाचशे अकरा लेकी ठरल्या लाडक्या, प्रत्येकी पाच हजार खात्यामध्ये जमा. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलगी लेक लाडकी योजनेसाठी पात्र ठरली आहे. या योजनेद्वारे टप्प्याटप्प्याने पात्र कुटुंबियांना आर्थिक मदत मिळणार. तेलाचा घाणा टाकल्यास नऊ लाख नव्वद हजार रुपयापर्यंत मिळणार अनुदान. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत तेलबिया प्रक्रिया युनिट प्लांट आणि तेल घाण्यासाठी अर्ज करणाऱ्याला अनुदान देण्यात येत आहे. पीक पाहणीमध्ये सहाय्यकांचा जीव टांगणीला, ना विमा ना मोबदला. शेतकरी स्तरावरील रब्बी हंगामातील ई पीक पाहणीची मुदत संपली असून आता सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी सुरू झाली आहे. हमीभावापेक्षा तुरीला खुल्या बाजारामध्ये मिळत आहे अधिक दर. केंद्राच्या नोंदणीकडे पाठ. तुरीची हमीभावाने विक्री करण्यासाठी चोवीस जानेवारीपासून फेडरेशनच्या ॲपवर नोंदणी सुरू झाली आहे. सिगारेट आणि पान मसाल्यांच्या किमती वाढणार, तसेच सोयाबीन खाद्यतेलाचा दर या आठवड्यामध्ये राहणार तेजीत. आजचे गहू, ज्वारी, बाजरी व मकाचे असणारे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सरकारचा पैसा वाचणार, प्रत्येक कामाला आता युनिक I D मिळणार, बोगसगिरीला बसणार चाप. एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा काम करणाऱ्यांना प्रकार आता थांबणार. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील आजचे सोयाबीनचे असणारे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार. अशाच प्रकारच्या झटपट बातम्या दररोज पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. धन्यवाद.